हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण चाललोय एक ठिकाणी सत्यनारायण पूजेसाठी आणि एक ठिकाणी आपण आरतीलाही जाणार आहे. आत्यांकडे सत्यनारायण पूजेचा प्रसाद घ्यायचा आहे आपल्याला आणि माझ्या बहिणीकडे गणपती बाप्पांच्या आरतीसाठीचा फोन आलेला आहे. आता आपण जाताना प्रसादही घेऊ सत्यनारायण पूजेचा आणि आरतीसाठीच साठी आपल्याला काहीतरी स्वीट घ्यावं लागेल, तेही घेऊ. चला आता आमच्यासोबत तुम्हीही आरतीला. श्री रिद्धी कलेक्शन असं कापड दुकान आहे आपल्या आत्यांचं. हे आत्यांचं घर आहे, खाली दुकान आणि वरती राहायची सोय आहे. तर आपण आता आत्यांच्या घरी जाऊया. प्रथम आपण बाप्पांचं दर्शन घेऊ आणि मग नंतर सत्यनारायण भगवानचं दर्शन घेऊन तिथे प्रसादही घेऊया. हे बघा आत्यांचे बाप्पा आणि इथे सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे. आपण प्रसाद घेतला आहे. हे आत्यांचा मुलगा आहे शरद, हे आमच्या आत्या आणि ही आमची सर्व फॅमिली आहे. बघू शकताय तुम्ही, सर्वच आहे त्यामध्ये. भारती मामी हे आलेल्या होत्या प्रसाद घेण्यासाठी. आपला प्रसाद घेऊन झालेला आहे. आपण आता आत्यांकडून निघालेलो आहे. आपल्याला आता आरतीसाठी जायचं आहे. चला आपण आता जाऊया. आता आपण बाप्पांच्या आरतीसाठी चाललो आहे. तिथे प्रसाद घ्यायचा आहे. तर इथे स्वीटच्या दुकानात थांबलो आणि तिथे प्रसाद घेतला आपण. इथे खूप छान स्वीट मिळतं, आम्ही कायम इथनंच घेतो. थोडं लेटच झालेलं आहे आपल्याला. बहिणीच्या नातीचा फोन आलेला, कधी येत आहे तुम्ही, ते वाट बघताय आपली आरतीसाठी. तर आपण आता इथे स्वीट घेऊया आणि लगेचच निघूया. बघू शकताय सर्वीकडे रोषणाई केलेली, मस्त लाइटिंग लावलेली आहे. ठिकठिकाणी गणपती बाप्पांचे मंडळ आहे. वातावरणही प्रसन्न आहे. मोठे मोठे गणपती बसवलेले आहे आणि सर्वीकडे सजावट केलेली. सर्व बघत आनंद घेत घेत आम्ही आता चाललो आहे. आता वेळेचा अभाव असल्यामुळे सर्वीकडे शूट घेऊन दाखवणं काही शक्य नाही, नाहीतर तुम्हाला मंडळामधले गणपतीचे हे दर्शन घडवले असते. पोहोचलो आता आपण बहिणीच्या घरी. हे बघा, हे बहिणीचं घर आहे. तर आपण आता प्रथम बाप्पांची पूजा करून घेऊया, हळदी कुंकू लावून. आणि दोन बाप्पा बसलेले आहे, एक मागच्या वर्षीची गणपती बाप्पा आणि एक ह्या वर्षीची गणपती बाप्पा. मागच्या वर्षीची गणपती बाप्पा बुडवतात आणि दुसऱ्या वर्षीची गणपती बाप्पा ठेवतात आणि वर्षभर त्याची पूजा आरती करतात मनोभावे अगदी. आमची सून काजल, तिने ही प्रसाद बनवून ठेवलेला होता बाप्पांसाठी. बहिणीचा मुलगा भूषण दादा, त्यांनी गणपती बाप्पांची सजावट बघा किती सुंदर केलेली आहे आणि दोघं गणपती बाप्पांची मूर्ती ही किती मनमोहक आहे. सर्व अगदी असं बघत राहावं असं वाटतंय. चला आपण आता आरतीची तयारी करूया. मी इथे ज्योत पेटवून घेते आणि माऊ आणि रुदू बहिणीचे नातू, त्यांची गडबड चाललेली आहे. आम्ही टाळ घेऊ, टाळ वाजवत आहे. अगदी छोटे छोटे पण हर गोष्टीची हौस त्यांनाही, तर तेही उभे आरतीला, आम्ही टाळ वाजवतो. चला आपण आता आरतीला सुरुवात करूया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचा.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर होती शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगीन आनंद पूजेन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. घ्या आरती घ्या.
आरती घ्या.
माऊ दे टाळी.
भूषण दादा, तुझ्या हातात ते हे मोकळी कर सोनपापडी, मग बाप्पाला ठेवा, पोरांना.
असं. थांब.
कुठल्या जागेवर हल्ला तुम्ही? वाटीत थोडं काढून ठेवा.
थांब आता आपण प्रसाद घेऊ, प्रसाद.
थांब मग आपण खेळू.
गुड.
मोदक होते पहिले, ते नाही राहिले.
त्या पूर्व आपल्याला प्रसाद देईल. रुदुल दिला का? तू प्रसाद घेतला? हो म्हण ना. हो, सर्वांना ती लाइटिंग बंद झाली. तुम्ही घेतला प्रसाद? पप्पांना द्या.
झाले, तुम्हाला देऊ?
प्रसाद भेटला का प्रसाद?
द्या ना, द्या ना अजून घे मग.
तुला देऊ? हा.
हो ना.
मोरया.
गॉगल बिगल लावतात आपण.
ए भाई सुन ना, पैसा लगता है.
ना खर्चा लगता है, ना पैसा लगता है, ना खर्चा लगता है. अरे राम राम बोल, बड़ा अच्छा लगता है. बोलो जय श्री राम. अगर आसना सीता होगी तो फिर एक अगर आसना सीता होगी तो फिर एक अहल्या होगी. राम जी का फिर अपना शीश.
आरती करून आपण निघालो तर गणपती बाप्पांची विसर्जनाची मिरवणूक चाललेली होती, ती बघू शकताय तुम्ही. बऱ्याच ठिकाणी पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी, नवव्या दिवशीही गणपती बाप्पा बुडवले जातात. तर आज गणपती बाप्पांचा नववा दिवस आहे, तर गणपती बाप्पा विसर्जनाची मिरवणूक चालली होती, तिचाही शूट घेतला आपण. आणि आता आपण आलो आहे जत्रेमध्ये. जत्रेमध्ये बघू शकताय तुम्ही किती मोठे मोठे पाळणे लावलेले आहे. त्याचा सर्वांचा आनंद घेत बघत बघत आता आम्ही इथे थोड्याशा अशा वस्तू आहे होत्या किचन रिलेटेड, तर त्या बघायला आलेलो आहे. तिथे ओनियन चॉपर होतं, ते बघतोय आम्ही, पण ते पूर्वाने असं ओढलं की ते लगेचच निघून आलेलं आहे. आम्ही खूप हसलो त्यावर की घरी वापरायला घेतलं तर कसं वापरणार. जत्रेमध्ये इकडे तिकडे फिरत सर्व वस्तू बघत आपण आता आलो आहे five D V R ride and गेम्समध्ये. आता पूर्वाला स्नो राईड बघायची आहे, तर ती उभी राहिलेली बघू शकता आपण. तिचे एक्सप्रेशन बघू, आपल्याला बाहेरनं कळत नाही ती आतमध्ये काय बघते, पण तिचे एक्सप्रेशन आपण बघू शकतोय. मस्त एन्जॉय घेते ती त्याचा. पूर्वानंतर तिचे पप्पांनीही व्ही आर गेमचा आनंद घेतला आणि त्यानंतर मुलं इथे ट्रेनमध्ये आम्ही तिथं तिकीटं काढले आणि दोघं मुलं ट्रेनमध्ये बसलेले. आम्ही खाली ब उभं राहून त्यांची मजा बघतोय. ते आम्हाला हा बाय बाय करताय ट्रेनमधनं, चालले कुठे ते फिरायला. आणि बाकीचेही पाळणे बघू शकताय तुम्ही किती आकर्षक आणि किती मोठे मोठे पाळणे लागलेले. त्याचा आनंद घेत आम्ही इथं उभो आहे आणि मुलांना बाय बाय करतोय. ट्रेन जवळ आले की ते जोरजोरात ओरडता आणि बाय करता. मुलं आता ट्रेनमधून उतरली आहे आणि परत ट्रेन फुल होऊन आता फिरते आहे. मोठे मोठे पाळणेही बघू शकताय तुम्ही, चौकडे रोषणाई केलेली आहे. इथला सर्व आनंद घेऊन आता आपण घराकडे जाऊया. आपली आरतीही झाली, तीर्थप्रसादाचाही आपण लाभ घेतला आणि यात्रेतही सर्वीकडे फिरून आता आपण घराकडे चाललो आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन जॉईन झाले असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.